मध्ये शाहू महाराजांना उमेदवारी देण्यात आलेली आहे महाविकास आघाडीकडून. त्यांची पहिली पत्रकार परिषद पार पडली. यावेळेस त्यांनी समर्थन ठाकरेंचं केलं, मात्र कौतुक मोदींचं केलंय. त्यामुळे शाहू महाराजांकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक बघायला मिळालं आणि पहिल्याच पत्रकार परिषदेत त्यांनी संघर्ष टाळल्याचं लक्षात आलंय.
मोदी साहेब हे आता 10 वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि त्यांचं काम, विकासाचं काम किंवा जे काय असेल ते असं कमी लेखून चालणार नाही आपल्याला, त्यांचंही मान्य केलं पाहिजे. पण जी दिशा राजकारणाला पाहिजे, समाजाला दिशा मिळायला पाहिजे, ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काय प्रश्न आला नसता. मोदी साहेब हे आता 10 वर्षापासून पंतप्रधान आहेतच आणि त्यांचं काम, विकासाचं काम किंवा जे काय असेल ते असं कमी लेखून चालणार नाही आपल्याला, त्यांचंही मान्य केलं पाहिजे. पण जी दिशा राजकारणाला पाहिजे, समाजाला दिशा मिळायला पाहिजे, ती त्यांची दिशा जर सुधारली असती तर काय प्रश्न आला नसता.